सुप्रीम कोर्टामध्ये आज जर फक्त ते दोन निर्णय जरी रद्द होत आहेत तरी सुद्धा शिंदेकडील पक्ष आणि चिन्ह जात आहे. आजची सुनावणी टर्निंग पॉईंट ठरणार असणार. आपण हा व्हिडिओ शूट करतोय तोपर्यंत सुनावणी सुरू झाली नाही, मात्र त्याआधी लक्षात घ्या टाईमलाईन काय काय होती. एक, बावीस जून दोन हजार बावीस रोजी तत्कालीन महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी उद्धव ठाकरे सरकारवरील विश्वासदर्शक ठरावाची मागणी केली. सुप्रीम कोर्टाने अकरा मे दोन हजार तेवीस रोजी निकाल देताना म्हटलं होतं की ही मागणी जी होती ती मागणी बेकायदेशीर होती, कारण राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी घटनात्मक जबाबदाऱ्या पार पाडल्या नाहीत. राज्यपालांनी ठाकरे सरकारला स्थिरता देण्याचा प्रयत्न केला नाही, तर लगेचच फ्लोअर टेस्टची मागणी केली होती, जी मॉरल पॉलिटिकल ग्राउंडवर आधारित नव्हती. दोन, पक्षातून बाहेर पडले की फूट हा निर्णय जरी झाला तरी शिवसेना कोणाची हे स्पष्ट होऊ शकतं. मात्र शिंदे गट फूट म्हणताय तर ठाकरे गट पक्षातून शिंदे आणि त्यांच्यासोबत चाळीस आमदार बाहेर पडले यावर ठाम. तीन, एकोणीस जून दोन हजार बावीसला ठाकरेंनी बोलवलेल्या राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीत शिंदे गट उपस्थित नव्हता. हा मुद्दा टर्निंग पॉईंट देणार असणार. पक्षाच्या शिस्तीचं उल्लंघन इथेच केले गेले ते लक्षात घेऊन ठाकरेंची प्रतोद सुनील प्रभू यांचाच व्हीप लागू होतोय, ज्यानुसार शिंदेंचे सोळा आमदार अपात्र होतात. चार, महाराष्ट्र विधानसभा स्पीकर राहुल नार्वेकर यांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये शिंदे गटाला ओरिजिनल शिवसेना म्हणून दिलेली मान्यता हा निर्णय एकतर्फी दिला म्हणून ठाकरे यांनी पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. त्यावरती निर्णय आजपर्यंत पेंडिंग आहे. पाच, मे दोन हजार पंचवीसला ठाकरे गटाने स्थानिक निवडणुकांपूर्वी तात्काळ सुनावणी मागितली, पण कोर्टाने सांगितले की स्थानिक निवडणुकांवरती लक्ष केंद्रित करा, चिन्ह आणि मुद्दा नंतर पाहूयात. आणि आज म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अंतिम सुनावणी होणार आहे. यामध्ये एक तर राहुल नार्वेकर किंवा मग निवडणूक आयोग, आता दोन्हीपैकी एक जरी निर्णय रद्द होतोय तरी सुद्धा ठाकरेंना पक्षाने चिन्ह मिळत आहे. कसं ते समजून घेऊयात. पहिल्या मुद्द्यावर येऊयात. विधिमंडळाच्या बहुमताच्या आधारावर पक्ष आणि चिन्हावर तुम्ही दावा करू शकत नाही असं सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं होतं. उद्धव ठाकरे विरुद्ध बंड करून बाहेर पडलेला एकनाथ शिंदे यांच्याकडेच धनुष्यबाण हे चिन्ह राहील असं निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं होतं. पण सुप्रीम कोर्ट हा निर्णय रद्द ठरवू शकतं. काही कायदेतज्ञांचं मत असं आहे की सुप्रीम कोर्ट नेमका आयोगाच्या निर्णयावर काय निकाल देईल हे पाहावं लागेल, असं सुप्रीम कोर्टातील वकील सिद्धार्थ शिंदे यांनी त्यावेळी म्हटलं होतं. एकनाथ शिंदे यांचं बंड आणि त्यानंतरच्या घडामोडीनंतर शिवसेनेचं नाव आणि त्यांचं धनुष्यबाण हे चिन्ह गोठवण्यात आलं होतं, पण त्यानंतर शिवसेनेच्या नावासह धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेंना मिळेल असं आयोगानं म्हटलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या विजयी उमेदवारांपैकी शहात्तर टक्के मते हे शिंदेबरोबर असलेल्या आमदारांना मिळाली होती. उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना तेवीस पॉईंट पाच टक्के मते मिळाली होती असं या प्रकरणात दिलेल्या आदेशात निवडणूक आयोगानं म्हटलंय. दोन हजार अठरा शिवसेना पक्ष घटनेत ज्या दुरुस्त्या केल्या गेल्या त्यांची नोंदच आयोगाकडे नाहीये असं आयोगानं म्हटलंय. दोन हजार अठराच्या पक्ष घटनेनुसार राष्ट्रीय कार्यकारिणी पक्षाची सर्वोच्च समिती आहे, ज्यात तेरा सदस्य होते, पण ती प्रतिनिधी सभेमार्फत अस्तित्वात आली.
सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी जी पदाधिकारी नावे आयोगाला कळवली गेली त्यात प्रतिनिधी सभेचं विवरण नाही, त्यामुळे संघटनेत बहुमत असल्याचा कसोटीची शहानिशा होऊ शकली नाही. अखेर निवडणूक आयोगाने आलेल्या सदस्यांमध्ये बहुमत हा निष्कर्ष ग्राह्य धरला असं आयोगाच्या आदेशात म्हटलेलं आहे. आता हाच निर्णय चुकीचा आहे सुप्रीम कोर्टाला म्हणायचंय तरी सुनावणी फिरते. दोन, राहुल नार्वेकरांच्या अपात्रतेसंदर्भात घेतलेला निर्णय रद्द करणे. पक्षांतरबंदी कायद्यानुसार पक्षाच्या शिस्तीचा भंग केल्यानंतर किंवा पक्षाच्या घटनेचं उल्लंघन झाल्याचं सिद्ध झाल्यानंतर तर संबंधित आमदाराची विधिमंडळ सदस्यत्वता धोक्यात येऊ शकते, म्हणजे आमदार म्हणून अपात्र ठरवता येऊ शकतं. आता शिवसेनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे चाळीस आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातील चौदा आमदार अपात्र ठरणार याचा निकाल आणि निर्णय स्पष्ट करणार होता. शिंदे गटाकडून ज्येष्ठ विधिज्ञ महेश जेठमलानी, इतर ठाकरे गटाकडून ज्येष्ठ वकील देवदत्ता कामत यांनी युक्तिवाद केला होता. या सुनावणी दरम्यान दोन्ही गटाच्या वकिलांनी अनेक मोठे आणि खळबळजनक असे दावे केले होते. एकनाथ शिंदे यांच्यासह सुरुवातीला सोळा आमदारांनी, नंतर शिवसेनेचे चोवीस आमदार सुरत ते गुवाहाटीला गेले. परंतु असं करत असताना या आमदारांनी पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही असा युक्तिवाद शिंदे गटाच्या वकिलांनी केला. पक्षाच्या व्हीपचं उल्लंघन करत आपल्याच पक्षाचे पक्षप्रमुख जे तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांचं सरकार पाडलं आणि विरोधकांसोबत हातमिळवणी करत सत्ता स्थापन केली. यामुळे पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतात असा युक्तिवाद देवदत्त कामत यांनी केलाय. या सुनावणी दरम्यान पक्षाचा प्रतोद बजावल्याची कायदेशीर प्रक्रिया, एकवीस आणि बावीस जून दोन हजार बावीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी बोलवलेली बैठक, शिंदे गटाच्या आमदारांचा सुरत ते गुवाहाटी प्रवास आणि नंतर भाजपासोबत सत्ता स्थापना आणि नंतर तीन जुलै दोन हजार बावीस रोजी विधानसभा अध्यक्षपदासाठी केलेलं मतदान हा संपूर्ण घटनाक्रम महत्त्वाचा ठरला. सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाकडून आमदार भारत गोगावले यांची प्रतोद म्हणून केलेली नियुक्ती ही बेकायदेशीर ठरवली होती. तसेच विधिमंडळ पक्षातील आमदारांच्या संख्येवर राजकीय पक्ष कोणाचा हे ठरवता येत नाही असंही कोर्टाने स्पष्ट केलं होतं. गोगावले यांची नियुक्ती ही कोर्टानेच बेकायदेशीर म्हटलेलं आहे, मग आता त्यांचा प्रतोद कायदेशीर कसा ठरवला असाही प्रश्न जो आहे तो कोर्ट उपस्थित करू शकतं. पक्षात बंड झालं किंवा फूट पडले असा निकाल दिल्यास मात्र एका गटाचे आमदार अपात्र ठरू शकत होते किंवा त्यांना दुसऱ्या पक्षात विलीन व्हावं लागणार होतं. शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून प्रतोद सुनील प्रभू यांनी बजावलेला प्रतोद मान्य करण्यात आला नाही किंवा त्याचं उल्लंघन करण्यात आलं असं जरी सिद्ध झालं तरीसुद्धा मुख्यमंत्री त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटातील सोळा आमदार अपात्र ठरू शकत होते. जर एकनाथ शिंदेकडे असणारा पक्ष आणि चिन्हच ओरिजिनल आहे तर मग उद्धव ठाकरेंकडे नेमकं काय होतं? कारण शिवसेना आणि दुसरं नाव जे आहे ते ठाकरेंना नंतर मिळालं पक्ष आणि चिन्ह, पण त्याआधी जर उद्धव ठाकरेंकडे असणारे चौदा आमदार जर पात्र ठरतायत मग शिंदेकडे असणारे सोळा आमदार पात्र कसे ठरले? दोन्हीपैकी एकाचे तरी आमदार अपात्र व्हायला पाहिजे होते. या मुद्दा जरी फिरतोय किंवा स्पीकर म्हणून राहुल नार्वेकर यांनी अपात्रतेसंदर्भात घेतलेला निर्णय जरी सुप्रीम कोर्ट आज रद्द करतोय तरीसुद्धा सुप्रीम कोर्टातील ती सुनावणी फिरेल. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.